अमरावती शहरातील तरुण बिल्डर सय्यद जब्बार सय्यद रसूल यांच्या नवसारी येथील बिग बॉक्स क्रिकेटमध्ये चार गुंड आले आणि त्यांना अपहरणाची धमकी देत पस्तीस लाख रुपयांची मागणी केली. या प्रकाराची तक्रार सय्यद जब्बार यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी आरोपी गोलू खान, मन्नान खान आणि खिजर खान आणि अन्य दोघांविरुद्ध बीएनएस कलम तीनशे आठ दोन, दोनशे शहाण्णव, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन अन्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र एका भूविकासकाला जाहीरपणे धमकावून अपहरणाची धमकी दिल्याच्या घटनेत सर्वत्र खळबळ उडाली आहे. ते निखळ पोलीस प्रशासनासाठी आव्हान असल्याचे बोलले जात आहे. गेल्या वर्षीही ही रक्कम वसूल करण्यासाठी प्रॉपर्टी डीलर सय्यद जब्बार यांच्या जेबी बिल्डर्स अँड लँड डेव्हलपर्सच्या कार्यालयात तोडफोड करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. त्यावेळी नागपुरी गेट पोलिसांनी खिजर व गोलू शेख यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. मिळालेल्या माहितीनुसार सय्यद जब्बार सय्यद रसूल हा प्लॉट खरेदी करून त्याची विक्री करतो. त्यांचा सर्वे क्रमांक एकशे सोळा नवसारी यांनी प्लॉट बनवला. त्यांचा विक्रीचा व्यवसाय सुरू झाला आहे. अशा स्थितीत वीस जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता आरोपी गोलू खान, मन्नान खान याने तिला याने त्याला फोनवरून शिवीगाळ करून पस्तीस लाख रुपयांची मागणी केली. आरोपींनी सय्यद जब्बार यांचे अपहरण करण्याची धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. बिग बॉक्स क्रिकेटमध्ये पोहोचल्यानंतर तेथे आलेल्या खेळाडूंशीही आरोपीने उद्धट वर्तन केले. त्याच्यावर अत्याचार झाला. तसेच तेथे उपस्थित सर्वांना धमकावण्यात आले. सय्यद जब्बार यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून चारही आरोपींचा शोध सुरू केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.